शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण बघत आहेत की आंब्याची कलम आपल्याला कशी करायची आहे आणि आंब्याचं कलम जे आहे तर सध्या आता जुलै महिना लागलेला आहे, तर जुलै महिन्यामध्ये आंब्याची कलम करायला चालते आणि चांगले सक्सेस रेशो पण मिळतो. तर आपल्याला हे आपलं देसी कोळीचं हे झाड आहे, आंब्याचं झाड गावरान, त्याच्यावर आपल्याला कलम करायची. तर कशा प्रकारे आपण कलम करणार आहोत ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, सुरुवातीला आपल्याला याला 1 ते 1.5 फुटावरून कट मारून द्यायचा आहे. ठीक आहे, आडवा कट दिला की त्यानंतर आपल्याला कलम सोलून घ्यायची आहे. तर बघू शकता ही कलम आहे, हे बघा. आणि ही कलम जी आहे तर ही बरोबर मॅच होणारी आहे, म्हणजे ह्या ज्याच्यावर आपल्याला ग्राफ्टिंग करायची आहे ती साईज आणि याची साईज, कलमाची साईज सारखीच आहे. म्हणजे याची कलम सक्सेस रेशो जो आहे तो चांगला असतो. म्हणजे जर समान याचं जाडी असली की कलम लवकर सक्सेसफुल होते. तर आपल्याला याला व्ही शेपमध्ये याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता आपण कलमाला पण व्ही शेपमध्ये कट करून घेतलेलं आहे. आणि हे बघा, ज्याच्यावर आपल्याला ग्राफ्टिंग करायची आहे त्याला पण आपण व्ही शेपमध्ये कट करून घेतलेलं आहे. आणि याला आपल्याला व्यवस्थित कोणत्याही एका बाजूने, हे बघा, अशा प्रकारे बरोबर एका बाजूने याला फिट करून द्यायची कलम आणि नंतर याला पट्टीने, कलम पट्टीने बांधून घ्यायचं आहे. आणि कलम करता वेळेस कलम आपण निवडतो त्यावेळेस याला अशा प्रकारे चांगल्यापैकी डोळा निघालेला असणे आवश्यक आहे. बघा, हा जो डोळा आहे या कलमामध्ये, त्याच्यामध्ये ही कलम लवकर सक्सेस होती. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती दिलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा. आता ही कलम शिलगल्यानंतर साधारणतः 8 ते 10 दिवसानंतर याच्यामध्ये शिलगून जाईल कलम. परत एकदा मी व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर दाखवेल की कशा प्रकारे ही कलम शिलगून जाते. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण बघत आहेत की आंब्याची कलम आपल्याला कशी करायची आहे आणि आंब्याचं कलम जे आहे तर सध्या आता जुलै महिना लागलेला आहे, तर जुलै महिन्यामध्ये आंब्याची कलम करायला चालते आणि चांगले सक्सेस रेशो पण मिळतो. तर आपल्याला हे आपलं देसी कोळीचं हे झाड आहे, आंब्याचं झाड गावरान, त्याच्यावर आपल्याला कलम करायची. तर कशा प्रकारे आपण कलम करणार आहोत ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, सुरुवातीला आपल्याला याला 1 ते 1.5 फुटावरून कट मारून द्यायचा आहे. ठीक आहे, आडवा कट दिला की त्यानंतर आपल्याला कलम सोलून घ्यायची आहे. तर बघू शकता ही कलम आहे, हे बघा. आणि ही कलम जी आहे तर ही बरोबर मॅच होणारी आहे. म्हणजे ह्या ज्याच्यावर आपल्याला ग्राफ्टिंग करायची आहे ती साईज आणि याची साईज, कलमाची साईज सारखीच आहे. म्हणजे याची कलम सक्सेस रेशो जो आहे तो चांगला असतो. म्हणजे जर समान याचं जाडी असली की कलम लवकर सक्सेसफुल होते. तर आपल्याला याला व्ही शेपमध्ये याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता आपण कलमाला पण व्ही शेपमध्ये कट करून घेतलेलं आहे. आणि हे बघा, ज्याच्यावर आपल्याला ग्राफ्टिंग करायची आहे त्याला पण आपण व्ही शेपमध्ये कट करून घेतलेलं आहे. आणि याला आपल्याला व्यवस्थित कोणत्याही एका बाजूने, हे बघा, अशा प्रकारे बरोबर एका बाजूने याला फिट करून द्यायची कलम आणि नंतर याला पट्टीने, कलम पट्टीने बांधून घ्यायचं आहे. आणि कलम करता वेळेस कलम आपण निवडतो त्यावेळेस याला अशा प्रकारे चांगल्यापैकी डोळा निघालेला असणे आवश्यक आहे. बघा, हा जो डोळा आहे या कलमामध्ये, याच्यामध्ये ही कलम लवकर सक्सेस होती. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती दिलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा. आता ही कलम शिलगल्यानंतर साधारणतः 8 ते 10 दिवसानंतर याच्यामध्ये शिलगून जाईल कलम. परत एकदा मी व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर दाखवेल की कशा प्रकारे ही कलम शिलगून जाते. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.